भारतीय चित्रपटाचा स्वतःचा असा समृद्ध आणि वारसा आहे, ज्या देशामध्ये चित्रपट निर्मितीची कला ही श्रेष्ठ मानली जाते आणि सोबतच चित्रपट कलाकारांची पूजा देखील केली जाते. एकोणीसशे तीसच्या दशकातील भारतीय चित्रपट उद्योगातील एक प्रमुख शक्ती, जी चित्रपट निर्मितीसाठी लागणारा दृष्टिकोन आणि उच्च गुणवत्तेचे चित्रपट तयार करण्याच्या निर्णयामुळे उद्योगाचे भविष्य घडवून एक चिरस्थायी वारसा सोडला, ज्यांची कथा भावी पिढ्यांना प्रेरणा देईल आणि कलेच्या परिवर्तन शक्तीचे एक नेहमीच उज्ज्वल उदाहरण राहील. चला तर मग आज आपण माहिती घेऊयात बिंदू प्रस्तुत भारतीय स्टुडिओ युगाच्या सिनेमाच्या इतिहासात ज्याचे प्रामुख्याने नाव घेतले जाते अशा प्रभात स्टुडिओचे. एकोणीसशे एकोणतीसमध्ये दामले, फतेलाल, व्ही शांताराम आणि केशवराव धायबर हे सर्वजण चित्रपट निर्मितीसाठी एक कंपनी सुरू करण्याचा विचार करत होते. त्यांनी आर्थिक सहाय्य करणाऱ्या कोल्हापूरमधील यशस्वी ज्वेलर्सच्या सीताराम कुलकर्णी यांच्याशी पार्टनरशिप केली. सुरुवातीला पंधरा हजारांच्या गुंतवणुकीसह पाच जणांच्या ग्रुपने एक जून एकोणीसशे एकोणतीस रोजी अधिकृतपणे कंपनी स्थापन केली. बाबूराव पेंढारकर यांनी कंपनीसाठी प्रभात नाव सुचवले, ज्याचा अर्थ संस्कृतमध्ये पहाट असाही होतो, जे त्यांना भारतीय चित्रपट उद्योगात आणण्याची आशा असलेले सुरुवातीचे प्रतीक मानले गेले. नंतर हा स्टुडिओ पुण्यामध्ये स्थलांतरित केला आणि ह्याच स्टुडिओने जिथे आनंद आणि दत्त यांनी करिअरची सुरुवात केली. मूकपटांपासून सुरुवात करून प्रभातने एकोणीसशे बत्तीसमध्ये ध्वनियुगात प्रवेश केला. मराठी आणि हिंदी या दोन्ही भाषांमध्ये त्यांनी चित्रपट निर्मिती केली. जरी त्यांच्या चित्रपट निर्मितीमध्ये पौराणिक आणि भक्तिविषयक विषय हाताळले गेले असले तरी त्यांनी कठोर असा सामाजिक विषयांवरही भाष्य केले. एकोणीसशे तीसच्या दशकात प्रभात स्टुडिओने सुपरहिट्सची मालिका रिलीज केली, ज्याने देशभरातील प्रेक्षकांना मोहित करून टाकले. ह्यामधील सर्वात यशस्वी चित्रपटांमधील एक म्हणजे अयोध्या का राजा, जो प्राचीन भारतीय राजांपैकी एक राम ह्यावर आधारित आहे. या नाटकांमधील जबरदस्त सेट, पोशाख हे विशेष आकर्षणीय होते, ज्यामुळे प्रेक्षकांना त्याची भुरळ पडली आणि तो देशातील सर्वाधिक कमाई करणाऱ्या चित्रपटांपैकी एक ठरला. दुसरा चित्रपट म्हणजे गोपाळकृष्ण, जो हिंदू देवता कृष्णाच्या जीवनावरील पौराणिक महाकाव्य दर्शवणारा होता. या चित्रपटातील स्पेशल इफेक्ट्स आणि नृत्य, गाणी असणारा सोबतच आवाज वापरणारा भारतातील पहिला चित्रपट ठरला. गोपाळकृष्ण यामुळे प्रभात स्टुडिओची एक वेगळी ओळख निर्माण झाली. यानंतर एकोणीसशे छत्तीसमध्ये आलेला संत तुकाराम, जो बॉक्स ऑफिसवर हिट ठरला, ज्याने प्रचंड व्यावसायिक शिखर गाठले. एकट्या मुंबईमध्ये त्याचे सत्तावन्न आठवडे सलग शो चालू राहिले होते. इतकेच नाही तर एकोणीसशे सदतीसच्या व्हेनिस चित्रपट महोत्सवात समीक्षकांकडून प्रशंसा देखील मिळवली, जिथे हंगेरीतील मारियानोवर आणि ऑस्ट्रेलियामधील फ्लाइंग डॉक्टर यांसह वर्षातील पहिल्या चित्रपटांपैकी एक म्हणून त्याचे नाव देण्यात आले होते.
मॅट पेंटिंग्स आणि लघुचित्रांसारख्या प्रगत तंत्राचा वापर करून विस्तृत सेट आणि स्पेशल इफेक्ट्स तयार करून चित्रपटांमध्ये ध्वनी वापरणारे ते भारतातील पहिले स्टुडिओ ठरले, ज्याने गाणे आणि नृत्य यांच्या अनुक्रमांची संकल्पना मांडली, जी पुढे भारतीय चित्रपटसृष्टीचा एक मुख्य भाग बनली. स्टुडिओच्या यशात शांताराम यांचा मोलाचा वाटा ठरला. ते भारतीय चित्रपट उद्योगातील एक प्रतिष्ठित व्यक्ती झाले. या व्यतिरिक्त गुरुदत्त, ज्यांनी ह्या कंपनीसाठी एक कोरिओग्राफर म्हणून कारकिर्दीला सुरुवात केली, ते आता भारतीय चित्रपट दिग्दर्शक, निर्माता आणि अभिनेता म्हणून नावारूपाला आले. देवानंद, दुर्गा खोटे यांसारखे अभिनेते, गोविंदराव टेंबे आणि वसंत देसाई यांसारखे संगीतकार, तर दिनकर पाटील यांसारखे दिग्दर्शकांसह अनेक प्रमुख व्यक्तींची नावे प्रभात स्टुडिओशी जोडली गेली आहेत. एकोणीसशे चाळीसच्या दशकात स्टार सिस्टीमचा उदय झाला. स्वतंत्र चित्रपट निर्माते, फ्रीलान्सर आले. सोबतच कच्च्या मालाच्या आयातीवर दुसऱ्या विश्वयुद्धात बंदी घालण्यात आली आणि ह्या सर्वांचा परिणाम स्टुडिओवर दिसून आला. स्टुडिओच्या कामगारांना लक्षात आले की एकाच चित्रपटामधून ते पूर्ण वर्षाच्या कामापेक्षा जास्त मोबदला घेऊ शकतात. त्यामुळे त्यांना कलाकारांच्या सेवांसाठी जास्त बाजारदर द्यावा लागला. मोठ्या स्टुडिओच्या उच्च ओव्हरहेड खर्चामुळे कंपन्यांसाठी स्टुडिओ चालवणे अशक्य होऊ लागले. त्यामुळे चित्रपटाच्या गुणवत्तेत प्रामुख्याने घट दिसून आली. या बदलांमुळे प्रभात स्टुडिओवर प्रामुख्याने परिणाम झाला, ज्यामुळे प्रभात स्टुडिओ एकोणीसशे त्रेपन्नमध्ये बंद झाला. पुण्यातील मालमत्ता जी एकेकाळी प्रभात स्टुडिओच्या मालकीची होती, तिची जागा आता Film and Television Institute of इंडियाने घेतली आहे, ज्याचा भव्य कॅम्पसमधील काही वर्षापूर्वी स्टुडिओने अर्ध्या जागेवर संग्रहालयात रूपांतर केले, जे पाच विभागांमध्ये विभागून केले आहे. त्यामधील दोन विभागांमध्ये कलाकृतींचे प्रदर्शन भरवले आहे, तर इतर तीन विभागांमध्ये वेगवेगळ्या चित्रपटांचे आणि कलाकारांचे फोटो आणि संग्रह केलेले दिसून येतील. संग्रहालयामध्ये मनोरंजक विभाग देखील आहेत. त्यामध्ये अमृत मंथन, संत तुकाराम, दुनिया ना माने, आदमी, पडोसी आणि रामशास्त्री यांसारख्या प्रसिद्ध चित्रपटांचे प्रॉप्स बघायला मिळू शकतात. त्याचबरोबर पोस्टर आणि पोशाख विभाग देखील पाहायला मिळतो. असा हा स्टुडिओ जो त्यांच्या प्रगतिशील मूल्यांसाठी आणि समाजावर सकारात्मक प्रभाव पाडण्याच्या शैलीसाठी ओळखला गेला, ज्यांचे यश हे स्टुडिओच्या संस्थापकाच्या अथक परिश्रम आणि दृढ निश्चयाचा पुरावा देऊन जातात. त्यांनी त्यांची दृष्टी मोठ्या पडद्यावर जिवंत केली आणि ह्याच वर्षी एक जून रोजी प्रतिष्ठित प्रभात स्टुडिओने त्यांच्या स्थापनेला नव्वद वर्षे पूर्ण केली.